मिरजेतील सुभाषणगर येथे रंगपंचमीला वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यावर काळाचा घाला शेततळ्यात पोहायला गेलेल्या डेंटल महाविद्यालयाच्या विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू मिरजेतील टाकळी हद्दीत सुभाषणगर येथील कुडे प्लॉट या ठिकाणी असणाऱ्या सचिन मज्जी यांच्या फार्महाऊस येथे रंगपंचमी साजरी करून शेततळ्यात पोहायला गेलेल्या विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे क्षितिश कुमार कुंडे क्षीरसागर वय बावीस राहणार अहमदनगर असे मय तरुणाचे नाव आहे तो भारती डेंटल महाविद्यालयात शेवटच्या वर्षात शिकत होता रंगपंचमी निमित्त डेंटल महाविद्यालयाचे पाच ते सहा तरुण या ठिकाणी असणाऱ्या फार्म हाऊस रंगपंचमी खेळण्यासाठी आले होते या ठिकाणी रंगपंचमी खेळून झाल्यानंतर बुधवारी दुपारी तीन वाजता ते शेततळ्यात पोहायला गेले होते मात्र पोहताना पाण्यात वडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला यावेळी सोबत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला मात्र त्याचा बुडून मृत्यू झाला घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिंग पोहोचले तसेच सांगली स्पेशल रेस्क्यू मदतीने सदरचा मृतदेह का पाण्यातून काढून मिरज शासकीय रुग्णालयात महादेव अँब्युलन्स यांच्या माध्यमातून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला सदर घटनेची माहिती मिळताच भारतीय डेंटल महाविद्यालयाचे अनेक विद्यार्थी घटनास्थळी जमा झाले होते